नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओवरती. तर आज आपले 100 सबस्क्राईब पूर्ण झाले, तर त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. तर या निमित्त मी अशी एक डिझाईन आणली आहे लोगोची, म्हणजे खतरनाक डिझाईन. त्यामध्ये आपला फोटो आहे लोगोवरती. तर या जी मी लोगो बनवणार आहोत आपण, ते आपण तुम्ही इंस्टाग्राम किंवा व्हॉट्सअपवरती, यूट्यूबवरती तुम्ही प्रोफाईलला लावू शकता. तर खतरनाक जी डिझाईन आपली लोगोची बनला आहे, जसं मागल्या व्हिडिओला लोगोचा प्रेम दिलं तसं या व्हिडिओला प्रेम द्या, असं मी I hope you तुम्ही हे करताल, सगळेजण मला प्रेम देताल. तर आपण जे आता डिझाईन बनवणार आहोत, या डिझाईनची मी PLP free दिली आहे, पासवर्ड विदाउट पासवर्डची, आणि मटेरियलसुद्धा फ्री दिला आहे. तर त्यासाठी आपण जे मी जे टेलिग्राम लिंक दिली आहे खाली डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही त्या जॉईन करा आणि त्या जॉईन केल्यानंतर आपल्या टेलिग्रामवरती PLP file आणि आपलं मटेरियल जे काय लोगोसाठी लागणार आहे तर मी ते दिलं आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा, कारण असे नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती भेटत राहते. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. ज्या लोगो आपण जे लोगो बनवणार आहोत तर आपण त्यासाठी मी एक PLP तयार केले आहे. तर आपल्या टेलिग्रामवरती कोणी नवीन असेल तर आपल्या टेलिग्रामची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तर तुम्ही जॉईन करू शकता. तर आपण आता जे आपण पिक्सलॅब वापरत आहे तो ते आहे प्रो व्हर्जन, तो आपल्या टेलिग्रामवरती उपलब्ध आहे, तर तुम्ही जाऊन तिथं डाउनलोड करू शकता. तर पिक्सलॅब ओपन केल्यानंतर PLP add केल्यानंतर आपण PLP जे माय प्रोजेक्टमध्ये आपण ॲड करतो, तर ती PLP add केल्यानंतर उघडल्यानंतर आपण आता असा इंटरफेस, आता मी जे PLP देणार आहे ते असे इंटरफेस येणार आहे. तर आता अशा आल्यानंतर इथं जी फोटो आहे दुसरी आणि नाव जे आहे तर आपल्याला ते चेंज करायचं आहे म्हणजे. तर आता यासाठी चेंज करण्यासाठी आपल्याला लागणार आहे फक्त आता म्हणजे फोटो दुसरी, तर आपण फोटो लावू शकता. तर आता ह्या फोटोवरती जाऊन, या फोटोला ऑप्शनवरती जाऊन मी जे आता इथं मी सर्कल करतो कोणकोणच्या ऑप्शनवर जायचे ते. तर या फोटोला चॉईस केल्यानंतर आपण जे जाणार आहोत तर खाली इकडे जे मी ऑप्शन दिला आहे त्याच्यावर जायचं आहे आपल्याला. तर इथं गेल्यानंतर जे रिसिलेक्ट ऑप्शन आहे इथं खाली जे डाव्या बाजूला जे आहे इथं रिसिलेक्ट ऑप्शन, तर त्या ऑप्शनवरती जायचं आहे आपल्याला. तर त्या ऑप्शनवरती गेल्यानंतर आता तुम्हाला जे फोटो लावायचे आहे लोगोमध्ये, तर ते तुम्ही फोटो चॉईस करू शकता. तर मी माझे फोटो चॉईस करतो लावण्यासाठी. तर आता ही फोटो जी आपण ॲड केली, आता हिला जे खालून आपल्याला जे आकार क्रॉप करते ते आपल्याला सर्कल टाईपमध्ये करायचं, कारण की आपला जे लोगोचं बॅकग्राऊंड आहे ते आपला सर्कल टाईपमध्ये आहे. तर ते आपण बाकीचं जे ते लॉक करून घेऊ, म्हणजे हलणार नाही ॲड करताना. तर ही माझी फोटो जी आहे ती आता बरोबर बसत, ती बरोबर व्यवस्थित बसली आहे, कारण मी खालून जे क्रॉप केला आहे ते आपण गोल साईजचं क्रॉप केलेलं आहे. तर तुम्ही आता व्यवस्थित बसवून घेऊ शकता, तर त्याचा काही हे नाही, तर तेवढं अवघड. तर आता फोटो ॲड झाले. आता नाव जर आपल्याला चेंज करायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला वापरावं लागणार आहे इंडियन कन्व्हर्ट फॉर्म. आता इथं काय नाव आहे, कार्तिक ग्राफिक्स, तर या जागी माझं नाव टाकतो मी.
तर यासाठी लागणार आहे आपल्याला इंडियन कन्व्हर्ट फॉर्म. तरी तुम्ही बघू शकता इथं ॲप आहे, व ॲप आपल्या प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. तर आता हा ओपन केल्यानंतर आपल्याला AMS Indian, आपलं इंडियन जे आहे AMS Indian convert form, तर आपल्याला तो वापरायचा आहे ते. तर उघडल्यानंतर असा इंटरफेस आल्यानंतर इथं जे आहे 3 नंबरला जे आपण युनिकोड AMS, तर ते आपल्याला वापरायचं आहे. तर याच्यावरती गेल्यानंतर तर वरी आपल्याला तुम्हाला जे काय तुमचं ग्राफिकचं नाव आहे ते तुम्ही टाकता, मी टाकून घेतो नाव. तर नाव टाकून झाल्यानंतर इथं जे आहे Unicode to AMS Indian font याला टाईप करून ते ॲडव्हर्टाईज येईल. तर ॲडव्हर्टाईज कट करायची आपल्याला. तर नंतर त्या कन्वर्ट करून आपल्याला कॉपी करायचं, म्हणजे आपलं नाव कॉपी होतं त्या युनिकोडमध्ये. तर इथं आल्यानंतर आपल्याला एक सगळं कट करून जे तुम्ही नाव इथं जे टाकलेलं आहे ते आपल्याला टाकायचं आहे. तर मी टाकतो बरोबर. तर आपलं टाकल्यानंतर असं येईल. तर आपण तुम्ही साईज छोटी लहान मोठी करू शकता साईज. तर खतरनाक आपण नंतर ॲड केल्यानंतर पहिले सगळे लॉक करून घ्यायचं. तर आपला लोगो तयार झालेला आहे, तुम्ही झूम करून बघू शकता. तर खतरनाक म्हणजे तुम्ही इन्स्टाला आणि किंवा म्हणजे आपलं व्हॉट्सअपला बी तुम्ही प्रोफाईलला लावू शकता. तर खतरनाक आपला लोगो तयार झालेला आहे. तर कसा लोगो झाला ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आपल्या टेलिग्रामला कोणी जॉईन झालं नसेल तर लवकरात.